भाजपा आघाडीच्या गाठीला तीनशे चारचं समर्थन. लोकसभा सभापती निवडणुकीत मोदी आघाडीचं पारडं जड. सभापती पदासाठी लोकसभेत तिसऱ्यांदा मतदान अपेक्षित. ओम बिर्ला विरुद्ध के सुरेश असे स्पर्धक रिंगणात. लोकसभेच्या सभापती निवडणुकीला नवं वळण. सात खासदारांची अद्याप शपथच नाही. शपथ घेतली नसल्याने मतदानाचा अधिकार नाही. काँग्रेसला हवाय उपसभापती पद, बदल्यात सभापती पदासाठी पाठिंब्याची तयारी. इंदिरेनंच राज्यघटना पायदळी तुडवली. आणीबाणीच्या पन्नासाव्या स्मृतिदिनी भाजपाकडून आठवण. ओवैसींना पॅलेस्टाईनचं कौतुक. शपथ घेतल्यानंतर ओवैसींचा जय पॅलेस्टाईनचा नारा. भाजपाच्या सदस्यांनी घेतला आक्षेप. पोर्शे अपघाताचा आरोपी जामिनावर सुटला. अल्पवयीन आरोपी वेदांतला उच्च न्यायालयाकडून जामीन. पुण्यातील अनधिकृत बार आणि पबवर तोडक कारवाई. मुख्यमंत्री शिंदेंच्या आदेशानंतर मनपाचा हातोडा.